सामाजिक कार्यकर्त्या विद्या गाडेकर यांच्यावर दुर्वेषातून केलेल्या 420च्या खोट्या गुन्ह्यातून अटकपूर्व जामीन मंजूर. राजकीय दबावाखाली दोन खोटे गुन्हे दाखल केला असल्याचा आरोप. शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या विद्या गाडेकर यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटले आहे की, माझ्यावर राजकीय द्वेषातून 420चा व आणखी एक असे दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आले आहे व माझी राजकीय कारकीर्द संपवण्याच्या हेतूने व समाजात बदनामी करण्याच्या उद्देशाने शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांनी काही राजकीय विरोधक यांच्या सांगण्यावरून त्यांच्याशी संगनमत करून कोणताही संबंध नसताना देखील 420चा गुन्हा दाखल करून घेतला. विद्या भाऊसाहेब गाडेकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रदेश सचिव महाराष्ट्र राज्यपद हे भूषवले असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शेवगाव पाथर्डी विधानसभा निवडणूक निरीक्षक 2024चे काम केलेले आहे. तसेच पक्ष निरीक्षक OBC या पदावर सुद्धा कार्यरत होते. मध्यंतरीच्या काळात शिवसेना पक्ष शिंदे गटात प्रवेश करून पदाधिकारी म्हणून समाजामध्ये काम करत होते. वेगवेगळ्या पक्षात अत्यंत महत्त्वाच्या पदाची जबाबदारी अत्यंत चांगल्या पद्धतीने हाताळल्याने समाजामध्ये अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे, अत्यंत चांगल्या पद्धतीने काम केलेले, समाजामध्ये चांगली प्रतिष्ठा आहे. मध्यंतरीच्या काळात शिवसेना पक्ष शिंदे गटामध्ये विद्या गाडेकर यांनी प्रवेश केल्यानंतर पक्ष माझ्यावर मोठी जबाबदारी सोपवण्याच्या तयारीत होता. पक्ष मोठी जबाबदारी देईल अशी दुष्ट भावना काही राजकीय विरोधक यांच्या मनात येऊन राजकीय विरोधक यांनी माझ्या समाजामध्ये काही बदनामी होईल व मला कसा मानसिक त्रास होईल व राजकीय कारकीर्द कशी संपेल या दुष्ट भावनेने पोलीस निरीक्षक शेवगाव यांना हाताशी धरून संगनमत करून राजकीय दबावाखाली येऊन कोणतीही घटनेची चौकशी न करता, विचारपूस न करता दोन खोटे गुन्हे दाखल केले आहे. या सर्व गुन्ह्यांचे पुरावे न्यायालयात सादर केल्याने न्यायालयाने अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. माझ्यावर खोटे गुन्हे दाखल झाले असून त्याची चौकशी करून मला त्या गुन्ह्यातून वगळण्यात यावे व संबंधित पोलीस प्रशासन यांच्यावर त्वरित कारवाई करून राजकीय वरदहस्त असलेल्या तो व्यक्ती शोधून त्याच्यावर देखील कारवाई करण्यात यावी. अन्यथा येत्या 8 दिवसात कारवाई न झाल्यास पोलीस महासंचालक नाशिक यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला. आम्हाला आमची बाजू मांडू न देता राजकीय दबावाखाली आमच्यावर खोटे गुन्हे दाखल केले आहे व यामध्ये पोलीस प्रशासन संपूर्णपणे जबाबदार असून ज्या व्यक्तींनी पोलीस प्रशासनावर आपला राजकीय दबावाचा बोजा टाकलेला आहे त्या व्यक्तीवर देखील कारवाई करण्याची मागणी करून मी महिला असल्याने हा माझा छळ सुरू आहे, परंतु मी अहिल्याबाई होळकरांच्या जिल्ह्यातील असून विरोधकांना कामातून उत्तर द्यायला समर्थ आहे असे सांगितले. सामाजिक कार्यकर्त्या विद्या भाऊसाहेब गाडेकर.
आवाज आएंगे ना तुम्हारे को, चेक आहे काय?
थोडं गॅप द्या.
गॅप द्या. हा, ओके.
हा, आणि मॅडम, ह्यो माईक आहे ना, पदरला लावा.
नाही नाही, नको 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 नको.
नाहीतर तिघांना नाही यायचं.
हा, ओके.
म्हणून राजकीय पक्षात काम करत असताना तुमच्यावर आरोप लावण्यात आलेले आहेत. नेमके काय आरोप आहेत आणि काय तुमची भूमिका राहणार आहे?
सर्वात प्रथम आता पत्रकारांना मी सर्व डिटेल्समध्ये सांगितलेलं आहे. माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पहिला गुन्हा अतुल अटकळे नामक एक मुंबईचा एक व्यक्ती आहे. त्याने माझ्यावरती माझा कसलाही संबंध नसताना आणि त्याच्या अकाउंटवरती, माझ्या पतीच्या अकाउंटवरतून 2 लाख रुपये त्यांचे माझ्या पतीच्या अकाउंटवरतून वरती आले आणि माझ्या त्यांच्या अकाउंटवरून 4 लाख रुपये त्याच्या अकाउंटवर गेलेले आहेत. तर पुढचे ट्रान्झॅक्शन पोलीस डिपार्टमेंटला न दाखवता त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले. त्यात माझा राजकीय पक्ष, पद आणि माझा फोटो इमेज सकट समाजात पसरवला गेला आणि माझी बदनामी करण्यात आली. कोर्टात मी त्या संदर्भात गेले तर कोर्टामध्ये माझे पुरावे कोर्टाने पाहून मला तत्काळ बेल त्यांनी मंजूर केला आणि याच्यामध्ये मला न्याय भेटेल ही माझी अपेक्षा 100% आहे, कारण याच्यात माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. त्याचनंतर दुसरा गुन्हा माझ्यावरती पुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये एक दाखल करण्यात आला. त्या गुन्ह्यातही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती व्यसन करणारी आहे, दारुडी आहे आणि जवळजवळ 11 वर्षापूर्वीची घटना काहीतरी त्यांनी खोटी रचून एक चित्र निर्माण करून त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे पुरावे नाहीत, पैशाचे ट्रान्झॅक्शन नाही ना माझा काही संबंध आहे, अशा पद्धतीने खोटा काहीतरी दाखवून चित्र निर्माण करून माझ्यावरती गुन्हा दाखल केला. त्याच्यातही माझ्याकडे लेखी पुरावे सर्व आहे. ती व्यक्ती दारू पिऊन वारंवार काहीही बडबड करायची. त्याच्यामुळे 2016लाही त्या व्यक्तीने लिहून दिलेलं आहे की आमच्या फॅमिलीचा, गाडेकर फॅमिलीचा आणि आमचा या गोष्टीचा काही संबंध नाही. हे रीतसर त्यांनी आम्हाला 2019ला लिहून दिलेलं आहे आणि हे पोलीस डिपार्टमेंटनं न पाहता माझ्यावरती डायरेक्ट गुन्हे दाखल केले. आणि सर्वात महत्त्वाचं, आर्थिक जेव्हा विषय येतो गुन्ह्यांचा त्यावेळेस पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीची चौकशी माझ्याकडे करायला पाहिजे होती, मला बोलून घ्यायला पाहिजे होतं. माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते पोलीस प्रशासनाने आपसुकच पाहायला पाहिजे होते. ते न पाहता डायरेक्ट माझ्यावरती FIR 420चा दाखल केला, फसवणुकीचा केला. पहिल्या केसमध्ये ही केस 5 वर्षांनी त्या व्यक्तीने दाखल केली. त्या केसमध्ये मारहाणीचाही गुन्हा दाखल झाला. मला म्हणजे प्रश्न पडतो की 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष पूर्वीचे काहीतरी मॅटर काढायचे ज्याच्यात माझा काही संबंध नाही आणि ते गोष्टी समोर आणायच्या, समाजात बातम्यांमध्ये, पेपरमध्ये बदनामी करायची, कुठेतरी माझ्या सामाजिक कार्याला, माझ्या राजकीय कर्तृत्वाला या लोकांनी घाबरून अशा पद्धतीने माझे पाय खेचण्याचा प्रयत्न करत आहेत, मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी एवढं सांगू इच्छिते, या सगळ्या गोष्टींना मी न घाबरता मुतोड जबाब देणार आहे आणि या सगळ्या गोष्टी न्याय व्यवस्था मला न्याय 100% देणार आहे, कारण माझा कसलाच याच्यामध्ये रोल नाही, गुन्हा नाही आणि माझा संबंध नाही.
या संपूर्ण घटनाक्रमामागे काही राजकीय हस्तक्षेप आहे?
100% राजकीय हस्तक्षेप आहे. राजकीय कार्यामध्ये आज मी गेले 3 वर्षे झाले सतत महाराष्ट्रामध्ये ओबीसी नेता म्हणून काम करते. माझ्याकडे ओबीसी प्रदेश सचिव हे पद होतं, पक्ष निरीक्षक म्हणून पद होतं, विधानसभा निवडणूक पद होतं आणि आत्ता मी नुकताच शिवसेना गटामध्ये, आदरणीय शिंदे साहेबांच्या गटामध्ये प्रवेश केला. तर कुठेतरी आपली ही प्रगती असते, विरोधकांना जमत नाही आणि त्याच्यापोटी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यात तर आता पुन्हा स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका येत आहेत. अक्षरशः जे काही लोक खूप वर्षे झाले आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुंबल्या होत्या, होत नव्हत्या, आता त्या येत आहेत आणि मग कॉम्पिटिशनचा हा सगळा विषय आहे.
मॅडम, सत्ताधारी पक्षात तुम्ही आहात, एक महिला म्हणून अशा प्रकारचे गुन्हे तुमच्यावर दाखल होत आहेत, पोलीस प्रशासनाबद्दल गृह मंत्रालयात तक्रार करणार आहे?
मी ऑलरेडी तक्रार केलेली आहे आणि महिला कार्यकर्ता म्हणून आज जर आपल्याला सुरक्षित वातावरण निर्माण करायचं असेल, समाज एक प्रगल्भ दिशेकडे न्यायचा असेल, विकासात्मक धोरणं आपल्याला जर करायची असतील तर प्रशासनाने, मुख्यमंत्री साहेबांनी या गोष्टींकडे 100% लक्ष दिलं गेलं पाहिजे. कारण आमच्या तालुक्याला आमदार सुद्धा एक स्त्री नेतृत्व आहे. तिसऱ्या टर्मला मॅडम आमदार आहेत. म्हणजे जर आमदार जर तालुका सगळ्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने हँडल करू शकते, आज द्रौपदी मुर्मू मॅडम आहेत, निर्मला सीतारामन आहेत, सुधा मूर्ती आहेत आणि जर आमच्यासारख्या छोट्या मोठ्या सामाजिक कार्यकर्त्यांना जर राजकारणात इंटरेस्ट असेल तर अशा पद्धतीने जर झालं तर माझ्यासारख्या ज्यांना राजकीय काहीच मला वारस नाही अशा व्यक्तींना 100% कुठेतरी त्यांचा आत्मविश्वास कमी होतो आणि त्रास होतो.
राजकीय षडयंत्र तुम्ही म्हणताय, नेमकं कोणता नेता वगैरे कोणी आहे का याच्या पाठीमागे?
याच्यामध्ये नेता म्हणण्यापेक्षा जे छोटे छोटे पदाधिकारी की ज्यांना ते पद जे दिलेले आहे त्या पदाचा एक विनियोग किंवा पदाचं सामर्थ्य त्यांना माहीत नाही आणि त्यांची लेवल त्यांना वाढवता आलेली नाही, हा रोष त्यांच्या मनात आहे. जर तुमच्याकडे तालुकाध्यक्ष पद आहे तर तो तालुका तुमच्या हातात आहे, ते पद तुम्ही सांभाळा, त्या पदाला न्याय द्या, जनतेचं काम करा, जनता डोक्यावर घेते.
पोलीस निरीक्षक जे आहेत पोलीस स्टेशनचे, त्यांच्या बदली अगोदर गुन्हे दाखल झालेले आहेत, तर त्यांच्या चौकशीची मागणी वगैरे करणार आहे?
100% या गुन्ह्यांमध्ये ज्या ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत त्या त्या पोलीस अधिकाऱ्यांची चौकशी करण्यात यावी आणि त्यांनी गुन्हे दाखल, जर मारहाणीचे गुन्हे असते आणि दाखल करून घेतले असते तर ते कुठेतरी योग्य झालं असतं. पण अशा आर्थिक व्यवहारांच्या गुन्ह्यामध्ये मला कसल्याही पद्धतीने चौकशी न करता, मला माझं म्हणणं न मांडून देता FIR file होतो, ही फार मोठी गोष्ट आहे. एखाद्या व्यक्तीच्या सामाजिक अब्रूला, इज्जतीला हा खूप मोठा धक्का आहे आणि ही गोष्ट आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या देशामध्ये होऊ नये अशी माझी कळकळीची विनंती आहे.